नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या सहा गोष्टी आत्मसात केल्या तर व्यक्ती कोणत्याही अडचणीवर सहज मात करू शकतो. त्या कोणत्या गोष्टी आहेत, चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पहिली गोष्ट म्हणजे संयम आणि शिस्त. आयुष्य जगत असताना या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे तुमच्याकडे संयम असला पाहिजे. दुसरी गोष्ट गरजेची असते ती म्हणजे शिस्त. या दोन गोष्टी यशस्वी जीवनाचा मूलमंत्र आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट मिळवायची असेल तर तुमचं सर्व लक्ष त्या गोष्टीवर केंद्रित असलं पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला फळाची प्राप्ती होऊ शकते. तिसरी गोष्ट म्हणजे वेळेचा सदुपयोग. तुमच्या आयुष्यात जर सर्वात काही मौल्यवान असेल तर तो तुमचा वेळ आहे. एकदा आयुष्यात वेळ निघून गेला की तो परत कधीच पुन्हा येत नाही. त्यामुळेच वेळेचा सदुपयोग करा. कोणताही क्षण व्यर्थ जाऊ देऊ नका. तुम्ही जर तुमचं धन हरवलं असेल तर ते तुम्हाला परत मिळेल, मात्र वेळ कधीच परत मिळत नाही. चौथी गोष्ट म्हणजे ज्ञान. ज्ञानाला पर्याय नाही. त्यामुळे तुम्हाला जिथून ज्ञान मिळेल तिथून ते तुम्ही प्राप्त केले पाहिजे. तुमच्याकडे जर ज्ञान असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही संकटावर सहज मात करू शकता. पाचवी गोष्ट म्हणजे चांगली संगत. वाईट संगत हा तुमच्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे. त्यामुळे संगत नेहमी चांगली ठेवावी. तुम्ही कोणासोबत आहात याचा फार मोठा परिणाम हा तुमच्या आयुष्यावर होत असतो. सहावी गोष्ट म्हणजे हातात नसलेल्या गोष्टीचा विचार करत बसू नका. ज्या गोष्टी तुमच्या हातात आहेत त्या गोष्टीमधून आपण काय करू शकतो याचा नेहमी विचार करा आणि पुढे जात राहा. कुठल्याही गोष्टीची चिंता करत बसल्याने ते कार्य साध्य होत नाही. म्हणून हातात नसलेल्या गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. तुमचे विचार कृतीत उतरवा आणि प्रगतीच्या दिशेने चालत राहा. या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तरी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.